आंदोलन केलं. काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं इथे आले होते. ते चांगलेच आक्रमकही झाले. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथे अजूनही आंदोलन सुरूच असल्याचं कळतं. खड्ड्यांच्या निषेधार्थ काँग्रेसनं हे आंदोलन सुरू केलंय. खड्डे बुजवा आणि मग toll घ्या अशी मागणी इथे एकमुखानं करण्यात येते. एवढंच नाही तर इथून जाणाऱ्या वाहनांना toll न घेता सोडण्यात येत आहे. बहुसंख्य वाहनांवर मी toll देणार नाही असे स्टिकर सुद्धा लावले जात आहेत. कोल्हापूरप्रमाणेच साताऱ्याच्या कराडमध्ये सुद्धा toll नाक्यावर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत आहे. कार्यकर्त्यांनी जबरदस्तीनं toll न देता वाहनं सोडायला इथल्या कर्मचाऱ्यांना भाग पाडलंय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते toll नाक्यावर जमले आहेत. स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हातात भली मोठी पाटी घेऊन आणि काँग्रेसचा झेंडा घेऊन उभे असल्याचं दिसतंय. एक महत्त्वाची बातमी उपनगरीय रेल्वेतली, ती म्हणजे कसारा घाटात रेल्वेच्या ट्रॅकवर दरड कोसळली. महत्त्वाची बातमी, कसारा रेल्वे घाटात ट्रॅकवर दरड कोसळली आहे. त्यामुळे मुंबईकडे येणारी वाहतूक रेल्वेची मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. मुंबईकडे येणाऱ्या लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस या मिडल लाईनवरून वळवण्यात आली आहेत. तर कसारा घाटातील घाटनदेवी मंदिराच्या खालच्या बाजूची ही दृश्य आहेत, जिथे बोगदा संपतो त्या बाजूची मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे लाईनवरती दरड, दगड, माती हे सगळं आलंय. त्यामुळे हा मार्ग बंद झालाय. दरम्यान रेल्वेच्या ट्रॅकवर रुळावर पडलेली ही दरड हटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. सुनील घरत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुनील, किती वेळ लागेल ही दरड हटवायला आणि वाहतूक सुरळीत होईल?
साधारण 1 ते 1.5 तास लागेल असं रेल्वे प्रशासनाकडून सांगितले जात आहे. मात्र ही जी दरड कोसळली सकाळच्या सुमारास, त्यावर लोकल सेवेवर काहीही परिणाम न झाल्याने फक्त ज्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्याचा मेल त्यांच्यावर परिणाम झालेला आणि त्या ज्या लांब पल्ल्याच्या येणाऱ्या ज्या मेल आहेत त्या मिडल लाईनवरनं फिरवण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार साधारण 15 ते 20 फक्त मिनिटे या ज्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत मेल त्यांच्यावर फक्त परिणाम झालेला आहे. आणि रेल्वे प्रशासनाकडनं सांगितले जात आहे की ही दरड जो मलबा पडलेला आहे रेल्वे ट्रॅकवर, घाटनदेवी मंदिराचा जो खालचा भाग आहे बोगद्याचा, त्या खाली जो हा मलबा पडलेला आहे तो हटवण्यासाठी आता युद्ध पातळीवर रेल्वे प्रशासनाकडनं काम चालू आहे. साधारण 1 ते 1.5 तासाचा अवधी लागल्याने रेल्वे सेवा ही सुरळीत होईल.
तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तिकडे मुंबई अहमदाबाद मार्गावर वाहतुकीची